आज जे पुस्तक आम्ही रिव्ह्यू करणार आहोत ते आहे ग्रेट डिरेंजमेंट बाय अमिताव घोष. अमिताव घोष जे आहेत ते फिक्शन, नॉन फिक्शन दोन्ही प्रकारात लिहितात आणि त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार सुद्धा प्राप्त झालेला आहे. द ग्रेट डिरेंजमेंट हे जे पुस्तक आहे ते दोन हजार सोळाला पब्लिश झालेलं आणि हे पुस्तक जे पब्लिश झालं याची सुरुवात हे अमिताव घोष यांनी दिलेल्या लेक्चर्सपासनं सुरुवात झालेलं आहे. पुस्तक जे आहे क्लायमेट चेंज बाबत लिटरेचर, हिस्ट्री आणि पॉलिटिक्स अशा या तीन विभागात डिवायडेड आहेत. ग्लोबली क्लायमेट चेंज जे आहे ते वेस्टर्न कंट्रीजमध्ये झालेल्या डेव्हलपमेंटमुळं आहे. डेव्हलपमेंट जी कार्बन इंटेन्सिव्ह प्रोसेसेसमुळं शक्य झाली. या पुस्तकात खूप इंटरेस्टिंग फॅक्ट आहे की चायनामध्ये ॲक्च्युली अठराव्या शतकात ऑइल आणि नॅचरल गॅसचा युसेजचे रेफरन्सेस सापडतात. एकोणीसव्या शतकाच्या मध्यात एशियामधलं बर्मा जे आहे जगातील सर्वात जास्त एक्सपिरियन्स ऑइल प्रोड्युसर कंट्री होती. तर मग प्रश्न येतो की एशिया सर्वात आधी इंडस्ट्रियलाइज का नाही झालं? याचं जे उत्तर आहे ते एशियावरती युरोपियन नेशननी राज्य केलं यात आहे. वेस्टर्न नेशनची जी प्रोग्रेस आहे ती प्रोग्रेस त्यांच्या ज्या कार्बन इंटेन्सिव्ह किंवा कोल बेस्ड टेक्नॉलॉजीज त्या कंट्री सोडून बाकीच्या कुठल्या कंट्रीने डेव्हलप करू नये यावरती डिपेंड होतं. आणि एशियामध्ये युरोपियन नेशन्सनी राज्य केल्यामुळे त्यांनी एन्श्युअर केलं की एशियन कंट्रीज त्या टेक्नॉलॉजीज डेव्हलप नाही करू शकतील. तर हा एक रिझन या बुकमधनं वाटतोय की ज्यामुळं इंडस्ट्रियलाइज आपण नाही लवकर होऊ शकलो. पण एक आणखीन काउंटर आर्ग्युमेंट आहे की जर आपण ते टेक्नॉलॉजीज डेव्हलप केल्या असत्या तर कदाचित जे क्लायमेट चेंज आपण आज फेस करतोय काही दशकांपूर्वी आपल्याला फेस करावं लागलं असतं. क्लायमेट चेंजमुळं सर्वात जास्त जे इम्पॅक्ट होत आहे ते म्हणजे एशियन कंट्रीज. म्हणजे भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये जर बोलायचं झालं तर आपण जर टेम्परेचर राईज आटोक्यात नाही आणलं तर आपण आपले लक्षद्वीप जे आहे किंवा कोस्टल सिटीज मुंबई हे कदाचित आपण जे आहे लूज आउट करून जाऊ. सो हा खूप मोठा इम्पॅक्ट भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये आहे आणि एशियन कंट्रीजमध्ये सुद्धा असंच चित्र आहे. तरी सुद्धा एशियन कंट्रीज जे आहे क्लायमेट चेंज कन्व्हर्सेशनमध्ये सेंटर स्टेजला दिसत नाही. मागच्या आठ दहा वर्षात हे चेंज झालंय. जेव्हा हे पुस्तक दोन हजार सोळाला लिहिलं गेलं तेव्हा कदाचित एशियन कंट्रीजवरती एवढा फोकस नव्हता, पण आता मात्र आहे.
पण जरी या एशियन कंट्रीज सर्वात जास्त इम्पॅक्ट होतील क्लायमेट चेंजमुळं, तरी सुद्धा पॉलिटिकल इश्यू म्हणून क्लायमेट चेंजला लोकांमध्ये तेवढी मान्यता मिळाली नाही आहे. तर याचं काय कारण असू शकतं याबाबत सुद्धा अमिताभ घोष लिहितात. त्यांचं म्हणणं आहे की जे ॲक्च्युअल गव्हर्नन्स आहे ते काही इनविज इनविजिबल इन्स्टिट्यूशन्स आहे जे कंट्रोल करतात आणि त्या इनविजिबल इन्स्टिट्यूशनचा स्वतःचा एक एजेंडा आहे. त्यामुळं ग्राउंडवर ती जर किती प्रोटेस्ट झाल्या तरी पॉलिसी चेंज हवा तसा होत नाही क्लायमेट चेंजच्या बाबतीत. आणि जर प्रोटेस्टमधनं पॉलिसी चेंज होणार नसेल तर जे प्रोटेस्ट करतायत किंवा ते जे क्लायमेट चेंजवरती काम करतायत त्यामध्ये कुठेतरी नैराश्य येतं आणि हळूहळू पार्टिसिपेशन कमी होऊन जातं. एक गोष्ट जी क्लायमेट चेंजच्या बाबतीत लक्षात घ्यायला पाहिजे ती म्हणजे तुम्ही, मी किंवा आपण इंडिव्हिज्युअल लेवलला जे कॉन्शियस डिसिजन घेऊ त्याचा क्लायमेट चेंजवरती इम्पॅक्ट जो आहे तो कमी आहे. क्लायमेट चेंज जर खरंच आपल्याला ॲड्रेस करायचं असेल तर डिसिजन हे पॉलिसी लेवललाच घ्यावे लागतील. याबाबत the great derangement असो की आपण जे यानंतरचे पुस्तकं रिव्ह्यू करू त्यामध्ये हे कॉमन आहे की क्लायमेट चेंजला जर ॲड्रेस करायचं असेल तर पॉलिसी लेवलला डिसिजन्स घ्यावं लागतील. आपण जे पॅरिस अग्रीमेंट बद्दल ऐकतो किंवा सध्या जे दुबईमध्ये सीओपी च सीओ सीओपी झालं, हा सगळा जो आहे ग्लोबल कन्सेन्सस बिल्ड करायचाच एक प्रयत्न आहे. जेव्हा आपण क्लायमेट चेंजच्या लिटरेचरकडे बघतो, अमिताभ घोषचं असं ऑब्झर्वेशन आहे की क्लायमेट चेंज विसाव्या शतकापासून आहे, पण नॉन फिक्शन असो किंवा फिक्शन असो यामध्ये खूप जास्त फोकस हा क्लायमेट चेंजवर नाही राहिलेला आहे. इवन जेव्हा आपण सिनेमाकडे बघतो तेव्हा सुद्धा क्लायमेट चेंज हा एक्सटर्नल दाखवला आहे किंवा क्लायमेट चेंजमुळे आपल्यावर इम्पॅक्ट होतोय या प्रकारे ते पोर्ट्रे केले गेले आहे. लिटरेचरमध्ये जर माणसांनी क्लायमेट चेंज कॉज केले हे जर लिटरेचरमध्ये आलं नाही तर जे लोकांच्या लेवलला क्लायमेट चेंज बाबत जागरूकता असणं गरजेचं आहे ती होणं शक्य नाही. याही दृष्टीने बुक जे आहे की लिटरेचर बाबत आपण कुठे कमी पडलो याबाबतही खूप डिटेलमध्ये ॲक्च्युली या पुस्तकामध्ये अमिताभ घोषनी लिहिलंय. काही रेफरन्सेस समजायला आम्हालाही अवघड गेलेत, पण ओव्हरऑल या पुस्तकातनं जे आम्हाला कळलं ते हे की क्लायमेट चेंज हे रिअल आहे, याबाबत दुमत असण्याचं का कारण नाही. भारत आणि एशियन कंट्रीज क्लायमेट चेंजमधनं सर्वात जास्त इम्पॅक्ट होतील.
क्लायमेट चेंज जर ॲड्रेस करायचं असेल तर पॉलिसी लेवलला डिसिजन्स घेणं गरजेचं आहे. इंडिव्हिज्युअल चॉईसेस खूप कमी कॉन्ट्रीब्यूट करतात क्लायमेट चेंजला. आणि क्लायमेट चेंज बाबत ज्या काही स्ट्रॅटेजी असतील त्या स्ट्रॅटेजी एशियाला गृहीत धरून जोपर्यंत बनवल्या नाही जातील तोपर्यंत क्लायमेट चेंजच्या बाबतीत कुठली स्ट्रॅटेजी सक्सेसफुल होऊ शकत नाही, असं आमचं या पुस्तकामधनं लर्निंग आहे. तुम्हाला जर हे पुस्तक वाचायचं असेल तर लिंक आम्ही खाली दिलेलीच आहे.